हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सुप्रसिद्ध कलाकारांच्या उपस्थितीत श्रीराम मित्र मंडळाचा दहीहंडी थरार जल्लोषात साजरा. खुली दहीहंडी फोडण्यात ओम साई गोविंदा पथक पडघा यशस्वी, तर मानाची दहीहंडी फोडण्यात सूर्योदय गोविंदा पथक वासिंद यशस्वी. ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात गेल्या 24 वर्षांपासून कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक व आरोग्य या क्षेत्रात सामाजिक सलोखा कायम राखत नेहमीच मदतीला धावणारे श्रीराम मित्र मंडळ वासिंद या मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. श्रीराम मित्र मंडळाच्या दहीहंडीला ठाणे तसेच पालघर जिल्ह्यातील अनेक मंडळांनी 5, 7, 6 थरांची यशस्वी सलामी दिली. या थरार सोहळ्यातील खुली दहीहंडी फोडली पडघा येथील ओमसाई गोविंदा पथकाने, तर मानाची दहीहंडी फोडली वासिंदच्या सूर्योदय गोविंदा पथकाने. सर्व समाज घटकांना एकत्र करणाऱ्या श्रीराम मित्र मंडळाच्या या दहीहंडी उत्सवाला प्रारंभ झाला तो दुपारी 2 वाजता आणि शेवट झाला तो रात्री 12 वाजता. यावेळी आज श्रीराम मित्र मंडळाचे संस्थापक तथा उत्कर्ष कॉलेजचे माजी चेअरमन अनिल मानिवडे यांचा वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा करण्यात आला. एकूण पारितोषिक 1,77,777 रुपये असणाऱ्या 10 तासांच्या या जल्लोषमय सोहळ्यास प्रमुख आकर्षण होते ते तुमची मुलगी काय करते फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री जुई भागवत, तर वेशभूषा स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून जीवाची होते कायली फेम सुप्रसिद्ध अभिनेते सुदेश जाधव व सुप्रसिद्ध अभिनेत्री कोमल कुंदर हे सहभागी झाले होते. दुपारी 2 वाजता 5 ते 16 वर्षे वयोगटातील मुलांसाठी भव्य वेशभूषा स्पर्धा 3 गटात घेण्यात आली. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून अभिनेते सुदेश जाधव व अभिनेत्री कोमल कुंदर उपस्थित होते. भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांचे सुपुत्र सुमित म्हात्रे उपस्थित होते. तसेच वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे उपस्थित होते. दरम्यान या सोहळ्यात अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. तर सायंकाळी 5 वाजता सुरू झालेल्या दहीहंडी सोहळ्यासाठी DYSP Milind Shinde सपत्नीक उपस्थित होते. शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, ठाणे जनता सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील यांच्यासह सामाजिक, राजकीय, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी खास आकर्षण म्हणून पारंपरिक नृत्य आविष्कार सादर करण्यात आला. मानाच्या या दहीहंडीला ओम साई गोविंदा पथक पडघा, आई गावदेवी गोविंदा पथक वाडा यांनी 7 थरांची सलामी दिली, तर गणेश युवा प्रतिष्ठान गोविंदा पथक आसनगाव, सूर्योदय गोविंदा पथक वासिंद, संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यांनी 6 थरांची सलामी दिली. तसेच स्वामी समर्थ मित्रमंडळ वासिंद यांनी 5 थराची सलामी दिली. सलामी देणाऱ्या पथकांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व आकर्षक चषक देऊन गौरव करण्यात आला. श्रीराम मित्र मंडळ वासिंद आयोजित भव्य खुली दहीहंडी ओम साई गोविंदा पथक पडघा यांनी 6 थर लावून रात्री 10:30 वाजता फोडली, तर मानाची दहीहंडी फोडण्यासाठी सूर्योदय गोविंदा पथक वासिंद, संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यांची टाय झाल्याने टॉस उडवून छापाकाटा करून हा मान सूर्योदय गोविंदा पथक वासिंद यांना मिळाला आणि त्यांनी ही दहीहंडी अखेर रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी 5 थर लावत पहिल्याच प्रयत्नात फोडली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सूर्योदय गोविंदा पथक वासिंद यांना रोख पारितोषिक आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. तर या सोहळ्यात महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित प्रेक्षक महिलांसाठी लकी ड्रॉद्वारे आकर्षक भेटवस्तू आणि पैठणी साडी ठेवण्यात आली होती. विजेता महिलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या संपूर्ण नयनरम्य सोहळ्याचे निवेदन निवेदक सरस्वती विद्यालयाचे सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख संजीव जाधव सर तसेच शिक्षक मुकेश दामोदरे सर यांनी केले. या थरार सोहळ्यास वासिंद परिसरातील शेकडो महिला, पुरुष, तरुण तरुणी, बाळगोपाळ उपस्थित होते. हा भव्य दहीहंडी उत्सव यशस्वी करण्यासाठी श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल मांडिवडे, ज्येष्ठ सल्लागार माजी मुख्याध्यापक VS Patil, Lachhani sir, Mahadev Wadvinde, doctor Deepak Deshmukh, Om Shelar, Navinya Bidvi, Vijay Tarne, Mayur Shelar, Rishikesh Pandav, Konduram Shelar तसेच अन्य सर्व सदस्य पदाधिकारी, श्रीराम मित्र मंडळ महिला आघाडी आणि श्रीरामनगर वासिंद पश्चिमच्या रहिवाशांनी विशेष मेहनत घेतली.
श्रीकृष्ण. माझे पिता वासुदेव आणि आई राणी लक्ष्मीबाई. राणी लक्ष्मीबाईंचे मूळ नाव होते मणिकर्णिका.
I am a doctor. Doctor is very important person. He treats sick people.
बोल बजरंग बली की जय.
देवाला आने वाला जाने वाला है, हो सके तो विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ह्यामुळे शिका आणि शाणे व्हा. Thank you.
प्लास्टिकला बंद करून कापडी पिशवीचा वापर केल्याने आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले वाटेल. आरोग्य हेच आपले सर्व आहे. म्हणून प्लास्टिक पिशवीला बंद करून तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल तरच तुम्ही प्लास्टिक पिशवी बंद करा आणि कापडी पिशवी चालू करा.
हे सर्व बक्षीस कैलासवासी मधुकर नीता पाटील यांच्याकडून.
ही वाट पाहतोय की मला एकदा तरी सांगा रे बाबांनो, अशा पद्धतीने तोही कानासारखा त्या ठिकाणी थरावरती थर, म्हणजे अगदी परमहंस त्याला उत्साहाला म्हणतोय, त्या थरावरती जाऊन बसलेला आहे आणि फक्त डोकावून पाहतोय की अरे मला कधी सांगताय, म्हणून त्या निर्णयाची प्रतीक्षेची वाट आपण त्या ठिकाणी पाहत आहात. आणि अगदी हा क्षण.
की जय. क्या बात है. 7 थर या ठिकाणी लावलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. असं आदरणीय बारवे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पदक स्वीकारताना एकच लय आणि एकच जल्लोष, अर्थात दहीहंडीचा हा जल्लोष आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये किंबहुना मुंबई प्रांतामध्ये 9 थर लावण्याचा इतिहास या ठिकाणी झालेला आहे. जरा डीजे वाले डीजे जरा ऑन करा.
सन्मानित करण्यात येत आहे. 7 थर लावलेले होते आणि रोख असं पारितोषिक सन्मान. रॅलिंगवरती कुणी रिळून राहू नका, रेलिंग सकट तुम्ही खाली याल आणि तुमचा गोविंदा व्हायचा. इकडे इकडे टँकर मध्ये इकडे बाजूला जे उभे आहेत आपल्या अंगावर पाणी पडण्याची शक्यता आहे, जरा थोडस बाजूला राहा. वाशिंद मधला हा दहीहंडीचा थरार गेली 24 वर्ष श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी हे सगळं संपन्न होत आहे आणि पुढचं वर्ष अर्थातच सिल्वर जुबली काहीतरी भव्य दिव्य निश्चितपणे श्रीराम मंडळाच्या वतीने आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण सतत 24 वर्ष कला क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्यरत राहणारे हे मंडळ आणि या मंडळाच्या वतीने हा भव्य दिव्य दहीहंडीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. पहिला थर, जरा डीजेचा आवाज होऊ द्या. पहिला दुसरा तिसरा चौथा थर सजलाय. पाचव्या थरावरती देखील गोविंदा इकडे पोहोचलेला आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचव्या थरावर गोविंदा चाललाय. सहाव्या थरावर देखील गोविंदा, सातव्या थरावर देखील गोविंदा आहे आणि हा सातवा थर अर्थातच थरार लावणारा हा थर सातव्या थरावरचा गोविंदा या ठिकाणी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या एकदा या पथकासाठी. आई गावदेवी खरंच प्रसन्न आहे. 7 थर या पथकाने लावलेले आहेत. जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय विठ्ठलजी भगत साहेब यांच्या या ठिकाणी स्वागत होत आहे. विक्रम रमेश काटोळे यांच्याकडनं या गोविंदा पथकासाठी जे 6 थर लावत आहे त्यांना त्यांच्यातर्फे 2100 रुपयाचं रोख पारितोषिक डिक्लेअर झालेलं आहे. आणि विक्रम काटोळे यांना इकडे मी आमंत्रित करतोय, त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. विक्रम काटोळे.
उद्योजक विक्रम काटोळे यांच्याकडनं
ओपन नको करू. हा बस सरांकडे दे, सरांकडे दे. हा तू इकडे जा, आता चेअरमन बस जा.
नंबर आहे 87, that means 87, 87 आणि 87 नंबरवर नाव आहे रेखा नितीन पाटील. सौ रेखा नितीन पाटील.
परत एकदा.
भेटवस्तू दाखवा. हर्षला निवृत्ती गवाळे.
Thank you. बघा इकडे.
हात दाखवा. हा, या जा जा जा, ओम फट स्वाहा बोला. गायत्री शिरीष पाटील.
जोरदार स्वागत करायचंय. 7 थरांची सलामी आणि आपला चषक स्वीकारतायत या ठिकाणी पडघ्याचं मित्रमंडळ गोविंदा पथक गावदेवी वाडा आपला चषक या ठिकाणी स्वीकारतायत. सुंदर अशी 7 थरांची सलामी या ठिकाणी दिली. प्रमोद शेळके आणि राजू कथोरे यांच्याकडून 2001 रुपयाचं बक्षीस, अनिकेत रमेश दलपे यांच्याकडून 1111 रुपयाचं बक्षीस आणि अजय कथोरे यांच्याकडून 2 बकरे. तर लवकरात लवकर सुरुवात करा, ते बिचारे 2 बकरे देखील सज्ज असतील.
टाइमपास
बोर्ड बजरंग बली की. गणपती बाप्पा.
पाच होत आहेत ना, बरोबर होतंय ना, वरचा होतो ना.
पाचवा अर्धाच होतो.
नाही होईल.
त्याचबरोबर सूर्योदय मित्रमंडळ गोविंदा पथक यांनी मानाची दहीहंडी या ठिकाणी फोडलेली आहे. त्यांना चषक प्रदान करताना मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, खूप खूप अभिनंदन सूर्योदय गोविंदा पथक.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.